तर दिल्लीमधून बातमी आहे, अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची बैठक संपली आहे. पंचवीस मिनिटं दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. संसदेमध्ये अमित शाह यांच्या कार्यालयात ही बैठक झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये गेलेले होते अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीकरता. त्यापैकी अमित शाह यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांची पंचवीस मिनिटं बैठक झालेली आहे. रामराजे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे.
बिलकुल ही बैठक पंचवीस मिनिट चाललेली आहे. संसदेतल्या अमित शाह यांच्या कार्यालयामध्ये बैठक झालेली आहे आणि जेव्हा एकनाथ शिंदे संसदेमध्ये गेले तेव्हा त्यांच्या सर्व खासदारांनी, त्यामध्ये नरेश म्हस्के होते, त्याचबरोबर श्री श्रीरंग बारणे आणि मिले मिलिंद देवरा आणि त्याचबरोबर श्रीकांत शिंदे आणि इतर खासदारसुद्धा सोबत होते. त्यांनी स्वागत केलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे थेट अमित शाह यांच्या कार्यालयामध्ये गेले. कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे साधारणतः वीस ते पंचवीस मिनिट त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर ते बाहेर निघाले, प्रसारमाध्यमांशी चर्चा करतायत आणि त्यानंतर ते आता थेट त्यांच्या निवासस्थानी दाखल होणार आहेत. या पंचवीस मिनिटाच्या दरम्यान अनेक मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते, परंतु आता ते ज्यांनी एकनाथ शिंदे यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यानुसार सांगितलं आहे की केंद्रीय गृहमंत्री म्हणून सर्वाधिक कालावधी या पदावर राहिल्याचा बहुमान जो आहे तो अमित शाह यांना मिळालेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांचं स्वागतसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यामधून तर स्पष्टपणे दिसून येतोय की अमित शाह यांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. परंतु दुसरा मुद्दा म्हणजेच की कोल्हापूरमधल्या महादेवी किंवा माधुरी हत्तीनीच्या संदर्भामध्ये, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाल्याची माहिती एकनाथ शिंदे यांच्याकडून मिळालेली आहे आणि केंद्र सरकार सर्वतोपरी यामध्ये लक्ष घालून माधुरीला कोल्हापूरला परत नेण्यासाठी सहकार्य करणार असल्याचं सुद्धा आश्वासन अमित शाह यांच्याकडून मिळाल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर इतर महत्त्वाचे मुद्दे म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मंत्री जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचे वेगवेगळ्या वादामध्ये अडकलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होते, तर या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये झाल्याची माहिती मिळते.
निश्चित रामराजे, अमित शहांबरोबर भेट झालेली आहे. त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर भेट होणार आहे. या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद.